ट्रॅक्टर चोरीचा सेनगाव पोलिसांनी केला काही तासात पर्दाफाश. पोलीस अधीक्षक Shrikrishna Kokate, S D P O Shri Kendre यांचे मार्गदर्शनाखाली दरोडे, जबरी चोरी, शेती अवजारे चोरीसाठी रात्रीवेळी जिल्ह्यात सतर्क पेट्रोलिंग नाकाबंदी चालू असताना दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री उटी ब्रह्मचारी शेतातील आखाड्यावरून कुबोटा ट्रॅक्टर चोरी गेल्याची माहिती सेनगाव पोलिसांना मिळताच ठाणेदार पोलीस निरीक्षक Deepak Maske, H C Vanjari, H C Jeevan Maske, P C Omnath Rathod, P C Surduse, चालक मुटकुळे टीम तयार करून यांनी गोपनीय माहिती स्थानिक यांचे मदतीने उटी ब्रह्मचारी साखरा खैरी भंडारी हत्ता परिसरात शोध घेऊन एक आरोपी ताब्यात घेऊन आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून कुबोटा ट्रॅक्टर हेड की पाच लाख रुपये हस्तगत केले. त्यामुळे सतर्क पेट्रोलिंग व आरोपीस ताब्यात घेऊन चोरीला गेलेले ट्रॅक्टर तात्काळ मिळवल्यामुळे सर्वत्र सेनगाव पोलिसांच्या वरिष्ठ अधिकारी व सामान्य जनतेतून कौतुक होत आहे.